Hello friends,
Hello friends, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. तर आपल्या Sayali's Lifestyle या चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सर्वांचं
श्री खूप खूप स्वागत.
तर सगळ्यांना सगळ्यात आधी very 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 good morning.
Good morning.
तर आता सकाळचे 9, 9:15 वाजलेले आहे आणि श्री छानसं रेडी झालेला आहे, हो की नाही रे?
हां.
आणि ॲक्च्युली त्याआधी सगळ्यांना हरतालिकेच्या खूप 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 शुभेच्छा. आज आहे हरतालिका, सो मी पण उठल्या उठल्या बऱ्यापैकी कामं लवकर आवरून घेतलेले आहे. श्रीच्या पप्पांचा टिफिन सकाळीच झालेला आहे, त्यानंतर फरची वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता श्रीला स्कूलला सोडून यायचं आहे आणि त्याला स्कूलला सोडून आल्यानंतर मग मी पूजा करणार आहे. आणि श्रीने आज युनिफॉर्म नाही घातला आहे, हो की नाही रे? का रे?
आज गणपती Celebration ते.
गणपती स्पेशल Celebration आहे कुठे रे?
हा, आमच्या स्कूलमध्ये.
हो का?
हा.
काय करणार आहे मग तुम्ही?
डान्स करणार, ॲक्टिव्हिटी करणार.
अच्छा, डान्स करणार आणि ॲक्टिव्हिटी का?
हा.
बरं, तर बघा मग आज श्रीच्या स्कूलमध्ये आहे गणेश चतुर्थीचं Celebration. आता काय करणार आहे स्कूलमध्ये ते मलाही माहीत नाही आहे. जेव्हा त्याच्या ग्रुपवर व्हिडिओज मेसेज येतील तेव्हा मला कळेल. पण मग कलरफुल किंवा ट्रॅडिशनल ड्रेसमध्ये बोलवलेला आहे. सो मग अशा पद्धतीने छानसा श्री रेडी झालेला.
हाय.
आणि आज त्यांना टिफिन बॅग फक्त न्यायची, बुक्स वगैरे न्यायची का रे? नाही न्यायचं? नाही, तर बुक्स वगैरे काहीच न्यायचं नाही आहे, फक्त टिफिन आणि वॉटर बॉटल.
बॉटल.
आणि टिफिनला आज श्रीला काय न्यायचं रे?
लिंग आणि
रिंग.
लिंग.
फ्रुट्स घेऊन जातो का काहीतरी? नको.
नाही.
ॲपल नाही, बनाना मग तेच घेऊन जायचं.
नाही. नाही. हा.
बरं, आता जाऊ द्या, त्याची स्कूल अशी पण आज 2च तास आहे फक्त, सो त्यामुळे ठीक आहे. आणि फ्रुट्स वगैरे काहीच म्हणत नाही, आज मूड नाही वाटतं त्याचं. नाही मूड कशाचा?
पुढचा मला नाही न्यायचा, मला तेच न्यायचं.
नाही न्यायचं. काय न्यायचं?
लिंक्स.
कुठे?
फ्रीजच्या वरती आहे.
बरं बरं. सो ठीक आहे, त्याला जे हवं आहे तर ते टिफिनला देते आणि त्याचं आवरून आता त्याला स्कूलला सोडते. ॲक्च्युली सगळं आवरून झालेलं आहे, टिफिन बॉटल वगैरेच बाकी आहे. आणि त्याला स्कूलला सोडून आल्यानंतर मग मी पूजेची मांडणी किंवा माझा आजचा लूक, मी तुम्हाला बघा याआधी साडी दाखवली होती हरतालिकेसाठी कुठली साडी घेतलेली आहे आणि खूप जणांना आवडलेली आहे. तर त्याचा ब्लाऊज ना ॲक्च्युली मी खूप गडबडीत एका दिवसातच डिझाईन सहित शिवलेला आहे. सो ते तुमच्यासोबत मी पुढे नक्कीच शेअर करेल, म्हणजे नेक्स्ट एखाद्या व्हिडिओमध्ये स्पेशली डिझाईन, बाही डिझाईन, बॅकनेक डिझाईन, शिलाई वगैरे सगळं सविस्तर शेअर करेल. पण आता सध्या काही टाईम नाही आहे. तो स्टिच इतक्या घाईघाईत केला की डायरेक्ट हरतालिका चाललेला आहे. आणि काल रात्री मी 10-11 वाजता त्याचे हुक, लूक आणि हात शिलाई केलेली आहे. सो खूप लेट झाला होता, बट ठीक आहे. मग आता फायनली मी ब्लाऊज रेडी केलेला आहे, कारण मी म्हटल्याप्रमाणे बऱ्याचदा मी साडी घेते पण त्याच्यावरचा ब्लाऊज माझ्याकडनं काही स्टिच करणं होतच नाही. सो आज फायनली मी खूप गडबडीत कसंही पण तो ब्लाऊज कंप्लीट केलेला आहे आणि ती साडी आणि तो ब्लाऊज वगैरे, माझा आजचा लूक, माझी पूजा मांडणी, पूजा करण्याची पद्धत, सो हे सगळं तुमच्यासोबत मी पुढे नक्कीच सविस्तर शेअर करेन. सो सगळ्यात आधी आता ती श्रीला स्कूलला सोडून येऊ, हो की नाही? चल पटापट बॅग, वॉटर बॉटल घेऊन ये मग. हां, सो चला मग मी पुढे कंटिन्यू करते. तर चला मग आता पटापट श्रीचा टिफिन भरायचा होता तर दोन्ही भरून घेते.
ठीक आहे.
काय
लिंक.
रिंग? कुठला टिफिन देऊ? कुठे भांड्यामध्ये का?
बघ.
हां,
तो स्पायडरमॅनचा दे. स्पायडरमॅनचा.
स्पायडरमॅनचं नको, त्याच्यात बसणार नाही, हाच घेऊन जाईल. ओके,
ते.
आणि हे घेऊन जायचं का?
हा, आणि ते. हा, हे
बरं, रिंग आणि व्हील्स.
हा, लिंक आणि.
ठीक आहे, मी म्हटल्याप्रमाणे थोडा वेळ स्कूल आहे, सो त्यामुळे मग आज श्री हे नेऊ शकतो. असं नंतर मागायचं नाही, ओके ना? बस.
हे बी ते सेम जेवायला दिलंय तेवढंच दे हे बी लिंक.
हां, जेवढे आहे तेवढं देते. हे जास्त खाल्ले का तू? हे बघ, तू दोन तीनच राहिले याच्यातलं, याच्यात टाकू का? ओके, एवढं आता बस की अजून पाहिजे?
ओके.
मग हे देऊ का सगळे आहे तेवढे? ओके, तर अशा पद्धतीने श्रीचा टिफिन रेडी रेडी झालं डायरेक्ट.
आय्या. बस.
कसं झालं?
लिंक.
मी बॉटल भरते. हा, बॅग घेऊन येतो का तू?
बॅग.
आता इथे काम झालंय वाटतं चालू, त्यामुळे पुन्हा आवाज सुरू झालेला आहे. ॲक्च्युली मी ना एवढ्यात बोल.
मम्मा, मम्मा, सोपं वाले माझी बॅग.
बरं, मी आणते. ॲक्च्युली एवढ्यात ना हा किचनचा जो काही ड्राय बाल्कनीचा दरवाजा आहे तर तो मी शक्यतो जेवढं शक्य तेवढं बंदच ठेवते, कारण ते लगेच काम सुरू होतं सकाळी सकाळी खूप लवकर. तर माझं एडिटिंगचं कामाला व्हॉइस ओव्हरला वगैरे फार प्रॉब्लेम येतोय सध्या. आणि आत्ताच मी फक्त भांडे माझ्या गॅलरीत होते, सो त्याचा टिफिन आणण्यासाठी खोललं तर लगेच तुम्हाला बघा बॅकग्राऊंडला आवाज येत असेल. आता तरी ठीक आहे थोडा आहे, कधी कधी इतका आवाज असतो ना स्टील वगैरे कटिंगचा, सो इरिटेट झालेली आहे. माहीत नाही आता ही बिल्डिंग किती म्हणजे किती टाईम लागतोय. बऱ्यापैकी झाली आहे, म्हणजे फक्त त्याचं ते काय असतात ना बीम का काय ते टाकणं झालेलं आहे, तरी एवढी वैतागली. अजून तर पूर्ण काम बाकी आहे. सो it's okay, बघूयात आता. तोपर्यंत मी श्रीची काय करते.
बाथरूम होती मम्मी, ती काय माझी बॅग सोफ्यावर.
हां, कुठं? बरं चालेल, एक मिनिट.
टिफिन बॅग नेऊ.
न्यू का?
हा.
न्यू आहे.
हा हा.
पाणी धर थोडंसं प्यायचं का?
मम्मा,
बोल.
आता बसिंग का आणि माझं का सेम टिफिन बॅग आहे. मोकलू मोकलू त्याचं कलर मिकी माऊस, माझं कलर मिकी माऊस.
हो का?
हा. आई कुठे आणले कप?
काय बाळा? कप तो पप्पाला भेटलाय.
हा.
काल टीचर्स डे होता ना, म्हणून. बच्चीची बॅग
न्यू.
रेडी आहे की नाही? न्यू न्यू बॅग आहे का?
दो दो बॅग.
दोन दोन. बरं, सो चला मग आता मी त्याला स्कूलला सोडते आणि मी म्हटल्याप्रमाणे पुढे आपला पूजा वगैरे सगळा लावून मी कंटिन्यू करेल. ठीक आहे, बाय कर, बाय कर आधी.
बाय.
अजून
टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.
लगेच का?
हा.
बरं ठीक आहे. सो चला मग मी पुढे कंटिन्यू करते. तर बघा मग मी रेडी झालेली आहे. मी म्हटलं होतं की स्त्रीला स्कूलला सोडून आली की मी रेडी होणार आहे. आणि ॲक्च्युली ना पिन थोडी व्यवस्थित झाली नाही, पण आता काय झालेलं आहे, आल्यापासून ना अर्धा पाऊण तास असाच निघून गेला, अजून पूजा बाकी आहे. आणि म्हटल्याप्रमाणे स्त्रीची फक्त 2 तास स्कूल आहे, त्याच्यातला अर्धा पाऊण तास झालेला आहे. मला 15 मिनटं एक्स्ट्रा जावं लागेल लवकर, म्हणजे माझ्याकडे फक्त 1 तास आहे, त्यात मला पूजा वगैरे करायची आहे. सो म्हटलं असू द्या, आता ही पिन काही व्यवस्थित करत नाही, तरी मी असं फोल्ड करून एक पिन लावणार होती, बट आता असू द्या, व्हिडिओला सुरुवात केली, माझ्या लक्षात आलेलं नाही. सो बघा मग अशा पद्धतीने मी रेडी झालेली आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं की ही साडी घेतलेली आहे, नथ पण घातली बघा, आणि हा ब्लाऊज स्टिच केलेला आहे. तर फुगाबाही ॲक्च्युली याचा पफ खूप असतो, तरी आधी व्हिडिओ टाकलेले आहे, पण मला जास्त पफ नको होता, सो त्यामुळे मी जरा कमी घेतला. आणि ते बॉर्डरला खाली मोतीलेस लावलेली आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने ही साडी मी नेसलेली आहे. आणि फायनली मी हरतालिकेच्या पूजेसाठी रेडी झालेली आहे. त्याचबरोबर मी आवरण्याच्या आधीच पूजेची मांडणी करून ठेवलेली होती. तर पूजेची मांडणी वगैरे कशी केलेली आहे सो ते पण तुम्हाला दाखवते. पूजेसाठी जे सामान लागणार आहे ना तर ते सुद्धा इथे काढून ठेवलेलं आहे. आणि ॲक्च्युली तुम्हाला बॅकग्राऊंडला दिसत असेल बघा, गणपतीचं डेकोरेशनचं रात्रीच सामान आणून ठेवलं, टेबल वगैरे इथे सेट केलेलं आहे. डेकोरेशन बाकी आहे, पण जेवढं अवेलेबल सामान आहे तेवढं काढून ठेवलेलं आहे, म्हणजे लक्षात येईल की काय आणायचं आहे काय नाही. आणि आता ते डेकोरेशनसुद्धा आजच करायचं आहे, बघूयात आता संध्याकाळी, पण आता पूजेला लागते. आणि म्हटल्याप्रमाणे पूजेची मांडणी कशी आहे तर ते दाखवते.
तर बघा मग मी इथे शिवलिंग वाळूने तयार केलेलं आहे, म्हणजेच बरेच जण त्याला पिंडही म्हणत असतील. आणि दिशा वगैरे मी सगळं व्यवस्थित बघून हे केलेलं आहे. त्याचबरोबर इथे जे काही हरतालिकेचं व्रतेचं पुस्तक आहे ते, फळं, तांदूळ आणि इथे हे ताट रेडी केलेलं आहे. तर ताटामध्ये मला जे जे बाजारात मिळालेलं आहे, दुर्वा, बेलपान आणि हे पानाचं डायरेक्ट होतं. त्याचबरोबर हे दूध वगैरे सगळं मी इथे काढून ठेवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने इथे रांगोळीसुद्धा ड्रॉ केलेली आहे. बघा, सिंपल अशी झटपट होणारी. आणि अशा पद्धतीने मी इथे पूजेची मांडणीसुद्धा केलेली आहे. आणि आता पूजेला लागणारं सामानसुद्धा काढून ठेवलं. तर आता पटापट मी पूजा करून घेते.
चला मग आता इथे मी पूजेला सुरुवात केलेली आहे आणि सगळ्यात आधी मी इथे दिवा पेटून घेतलेला आहे, कारण कुठल्याही पूजेला सगळ्यात आधी आपण दिवा प्रज्वलित करत असतो, कारण की प्रत्येक पूजा ही आपण अग्नीच्या साक्षाने करत असतो. आणि मग पुढे मी बघा जे जे पूजेसाठी लागतं किंवा जी साधी सोपी सिंपल आपली पूजा असते तर त्या पद्धतीने करत आहे. तसंच जर कोणाला माहीत नसेल तर जे काही हरतालिकेचं व्रताचं पुस्तक असतं त्यामध्ये सुद्धा पूजेची मांडणीपासून कुठल्या गोष्टी लागतात आणि पूजा कशा पद्धतीने करायची तर हे सगळं सांगितलेलं असतं, मंत्र दिलेले असतात, तर त्या मंत्रानुसार आपण संपूर्ण पूजा इथे करू शकतो. तर बघा मग सगळ्यात आधी आपण इथे गणपतीची स्थापना करून, म्हणजे कुठल्याही पूजेची सुरुवात ही आपण गणपतीपासून करत असतो. तर मी इथे सुपारीची म्हणजे सुपारी मांडून घेतलेली आहे आणि त्याची सगळ्यात आधी पूजा करून पुष्प वाहून घेतलेलं आहे, म्हणजे फुल वाहून घेतलं. त्यानंतर मग इथे हळकुंड, ज्या ज्या 5 गोष्टी असतात बघा, ज्या आपण पानावर ठेवतो किंवा तुम्ही डायरेक्ट पिंडीवर सुद्धा ते अर्पण करू शकतात, पण मग मी इथे नागिनेच्या पानावर ठेवलेलं आहे आणि त्याला सुद्धा हळदी कुंकू लावून इथे पूजा करून घेतलेली आहे, फुल वगैरे ठेवून. त्यानंतर आता आपण जी काही पिंड बनवलेली आहे वाळूची, तर त्याची मी इथे पूजा करून घेत आहे. आणि अजून एक महत्त्वाचं मला सांगायचं आहे की इथे आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा सगळ्या लेडीज सोबतच मिळून पूजा करणार होत्या, पण त्यांचा टाईम आणि स्त्रीच्या स्कूलचा टाईम मॅच होत नव्हता. सो त्यामुळे मी इथे घरात पूजा करत आहे. पण मी माझी पूजा झाल्यानंतर वरती जाणार आहे, तर तिथे पूजा कशी झाली, तिथे छान छान उखाणे घेतले, फोटोशूट केलेला आहे, तर हे सगळं मी पुढे तुमच्यासोबत शेअर करेल. तर आपला व्हिडिओ पुढे कंटिन्यू नक्कीच बघा, म्हणजे तुम्हाला आज हरतालिकी स्पेशल खूप सुंदर सुंदर उखाणे ऐकायला मिळतील. तर बघा मग इथे मी ज्या ज्या गोष्टी लागत होत्या मी म्हटलं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाजारामध्ये ज्या अवेलेबल होत्या तर त्या इथे ठेवून इथे मी पूजा करून घेतलेली आहे. आता इथे पूजा करून झाल्यानंतर पुढे आपल्याकडे ज्या वस्तू अवेलेबल नसतात तर त्या आपण जे काही अक्षदा असतात ना, तर म्हणजे नाव घेऊन अक्षदा सुद्धा वाहू शकतो.
आणि आता जे काही मी म्हटल्याप्रमाणे जी नावं असतात, म्हणजे ज्या गोष्टी लागतात तर ती नाही आहेत, तर ती मी पुस्तकात दिलेली आहे. तर ते एक एक वाचून जे मी अक्षदा इथे वाहणार आहे आणि त्यानंतर आपली जी काही हरतालिकेचे व्रत आहे तर ती कहाणी वाचणार आहे. आणि बघा मग मी इथे कहाणी वाचायला सुरुवात केलेली आहे. तर मी म्हटल्याप्रमाणे व्रताच्या जे काही पुस्तक असतं तर त्यामध्ये कहाणी दिलेली असते, तर तुम्ही वाचू शकतात किंवा ऐकली तरी सुद्धा चालते. पण मग मी इथे एकटीच होती, घरातच पूजा केलेली आहे. सो त्यामुळे मग मी इथे स्वतःच वाचून घेतलेली आहे. असंही दरवर्षी मी घरातच पूजा करत असते, पण म्हटल्याप्रमाणे ह्यावर्षी सोसायटीत होतं, पण टाइम मॅच झाला नाही. बट मी पुढे कंटिन्यू म्हणजे जाणार आहे वरती, तर ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर बघा मग आता इथे मी कहाणी वाचून घेते आणि त्यानंतर गणपतीची, शंकराची आणि हरतालिकेची पूजा करून ह्या पूजेची समाप्ती करणार आहे.
बघा इथे मी पुस्तक ॲक्च्युली मी आता 3 फळं इथेच ठेवलेले आहेत, तिथे पण खूप जागा होणार नाही, त्यामुळे फक्त ते 2 तिथे ठेवलेले आहेत. ॲक्च्युली हे वाहिल्यासारखेच आहे समोर ठेवले तरी पण. आणि अशा पद्धतीने बघा मग गणपती वगैरे इकडे जे काही आपण ठेवत असतो. आणि अशा पद्धतीने मी फायनली इथे हरतालिकेची पूजा केलेली आहे. आणि खरं तर ना आता पूजा झाल्यानंतर ना अजूनच खूप असं प्रसन्न वाटतंय. मग नक्कीच तुमचीसुद्धा पूजा छान झालेली असणारच आहे. आणि तुम्हाला सगळ्यांनासुद्धा पुन्हा एकदा हरतालिकेच्या मनापासून खूप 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 शुभेच्छा. आणि ॲक्च्युली ना उपवास असला ना की आपल्याला ना खूप फ्रेश वाटतं, मूड येतो. आणि घरामध्ये असं पूजा असलं तर ॲक्च्युली असं स्त्रीला पण खूप आवडतं. आणि त्याला वाटत होतं की आज स्कूललाच जायला नको, म्हणजे पूजा अटेंड करता येईल, पण मी म्हटलं की आपण आल्यावर करूयात. सो तो आल्यावर तो हळदी कुंकू वगैरे लावेल, म्हणजे जर पूजा झाली असंच तो, म्हणजे त्याचं म्हणणं, लहान मुलांचं असंच असतं. सो मग आता तो आल्यावर तो पूजा करेल, जर मला जमलं किंवा त्याचा मूड चांगला असेल तर मी ते 2 मिनिट शूट करेल, आणि जर त्याचा मूड चांगला नसेल तर मग नाही करणार, ठीक आहे.
तर बघा मग माझ्या घरातली पूजा झाल्यानंतर मी श्रीला स्कूलमधून घेऊन आलेली आहे. आणि म्हटल्याप्रमाणे सोसायटीचं वरती गेस्ट हाऊस आहे, तर तिथे पूजेचा प्लॅनिंग केलेला होता की सगळ्यांनी मिळून करायचं, तर तिथे गेली, सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर सगळ्यांनी खूप सुंदर सुंदर उखाणे सुद्धा घेतलेले आहे आणि थोडेसे फोटो क्लिक केले. सो ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. सो फोटो वगैरे कसे वाटले तर ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि पुढचे उखाणे सुद्धा नक्की ऐका.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, प्रीतमरावांसाठी आईबाप सोडले.
चला पुढं या तुम्ही.
जाईजुईच्या झाडाखाली दागदागिना राहुलरावांना आयुष्य मागते मी माझ्यापेक्षाही जास्ती.
चला पुढे.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, संतोष रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
होती का? लाव. हा, मस्त.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, पुरुषोत्तमचे नाव घेते पत्नी या नात्याने.
चला.
नातं झालं, चला.
चला.
नदीच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी, हेमंतरावांचे नाव घेते हरतालिकेच्या दिवशी.
चला, भारी आहे.
गुलाबाचे फुल तोडताना आधी पाहावा काटा, भारतरावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा.
एक नंबर, एक नंबर.
महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते, बेल वाहते वाकून, गोपाल पाटलाचं नाव घेते तुमचा मान राखून.
राखला का तू मान आमचा?
बरोबर नावाच्या पिंडावर बेल ठेवते वाकून, भरतसिंगचं नाव घेते तुमचा मान राखून.
चांगलं आहे, चांगलं आहे.
आणि त्यानंतर संध्याकाळी आम्ही केक म्हणजेच छोटीशी पेस्ट्री कट केलेली आहे. तर ते यासाठी की आज आहे श्रीचा तिथीनुसार हॅपी बर्थडे. तर बघा मग हरतालिकेच्या दिवशीच त्याचा जन्म झालेला आहे, तारीख वेगळी आहे. सो त्या तारखेला आम्ही त्याचा बर्थडे सेलिब्रेट करूच, पण दरवर्षी मी हरतालिकेच्या दिवशी सुद्धा त्याचं औक्षण करून छोटीशी पेस्ट्री आणून कट करून आम्ही छोटासा घरातल्या घरात तिथीनुसारचा त्याचा बर्थडे सेलिब्रेट करत असतो. सो त्यामुळे आज सुद्धा संध्याकाळी त्याचं औक्षण केलेलं आहे आणि पेस्ट्री कट करून सेलिब्रेट केलं. आता माझं ओवाळून झाल्यानंतर श्रीच्या पप्पांनी सुद्धा त्याला ओवाळून घेतलेला आहे, गंध वगैरे लावलेला आहे. ऍक्च्युली ना तोच त्यांना सांगत होता की आधी गंध लावा, मग ओवाळून घ्या, मग साखर तोंडात टाका. जसं जसं म्हणजे मी करते तसं तसं तो त्यांना सांगत होता. सो अशा पद्धतीने मग मी दोघांनी पण ओवाळून घेतलेला आहे. तर बघा तो सांगतोय की सुपारी आणि कॉईन सुद्धा ओवाळून घ्यायचा आहे मी म्हटल्याप्रमाणे. सो अशा पद्धतीने दोघांनीही आम्ही श्रीचं इथे औक्षण केलेलं आहे आणि त्यानंतर इथे आम्ही केक कट केलेला आहे.
Happy birthday to you, happy birthday to you,
happy birthday dear Satvik, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday, happy birthday, happy birthday to you.
आणि केक कट झाल्यानंतर आम्ही त्याला खाऊ घातलेला आहे. तर तुम्ही बघू शकता तो किती हॅपी आहे, त्याला खूप छान वाटत होतं आणि त्याला माहिती आहे की अजून एकदा बर्थडे सेलिब्रेट होणार आहे, त्यामुळे अजूनच खुश होता. तर बघा मग आजच्या हरतालिकेची पूजा मी वरती सुद्धा म्हटल्याप्रमाणे उखाणे वगैरे सगळं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सो त्याचबरोबर मी आज जे काही फोटो क्लिक केलेले आहे तर ते सुद्धा तुमच्यासोबत इथे शेअर करते आणि बर्थडेचे सुद्धा. सो तुम्हाला आपले आजचे फोटो, आजचे उखाणे, आजचा व्हिडिओ कसा वाटला तर हे कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल, ठीक आहे.
सो चला मग आता इथेच मी आपला आजचा हरतालिकेचा व्हिडिओ थांबवते. तर तुम्हाला आजचा माझा लूक, साडी, सिंपल साधा असा झटपट होणारा मेकअप हे सगळं कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. ही साडी कशी दिसते ते सुद्धा मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल, ठीक आहे. आणि पूजा वगैरे प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, काही जर चुकलं वगैरे असेल तर समजून घ्या. मला जेवढं माहीत होतं किंवा पुस्तकात जेवढं अवेलेबल होतं त्यानुसार मी इथे ही पूजा केलेली आहे, ठीक आहे. सो चला, पूजा कशी करतो, किती काय करतो त्यापेक्षा तुम्ही किती मनोभावे करता याला जास्त महत्त्व असतं. तर मी सुद्धा खूप मनोभावेने ही पूजा केलेली आहे आणि नक्कीच तुम्हीसुद्धा मनोभावे पूजा केलेली असणार आहे. सो त्यामुळे मग काय कमी आहे काय जास्त आहे, कारण की या हरतालिकेच्या पूजेसाठी ना खूप सारं सामान लागतं, पण हे सामान आजकाल बाजारात ना खूप कमी प्रमाणात मिळतं, प्रत्येक गोष्ट मिळत नाही. तर ते पुस्तकात लिहिलेलं होतं की जी गोष्ट मिळत नसेल तर ते अक्षदा म्हणजे तांदूळ वाहून तुम्ही ते नाव घेऊ शकता. तर मग मी तसं केलेलं आहे. सो तुम्हीसुद्धा नक्कीच तसंच केलेलं असेल, ठीक आहे. सो मग माझी आजी साधी सिंपल पूजा आणि आजचा लुक कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. चला मग आता भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.